की अजूनही उमेदवाराविषयी संभ्रम आहे की काय अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे आमचे विरोधक किती संभ्रमित आहे, उमेदवारसुद्धा ठरवू शकत नाही किंवा ठरलेल्या उमेदवाराला सुद्धा आत्मविश्वास नाही की आपणच उमेदवार असू. मागच्या मागच्या त्यांनी विधानसभा लढली तेव्हाच काय व्यवसाय होता, दारूचा होता का जरा विचारा. अचानक तीन वर्षांना दारूचा व्यवसाय सुरू केला आणि एका वर्षात दहा दहा दुकान झाल्या त्या विचारा. एक दुकानीला किती द्यावं लागतं ऑनमध्ये ते जरा विचारा.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संदीपान भुमरे यांच्यावर कडाडून टीका केली आहे. महायुतीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. जाहीर केलेल्या उमेदवाराला आपणच उमेदवार राहू की नाही याची शाश्वती नाहीये. यामुळेच महायुतीचे जाहीर केलेले उमेदवार संदीपान भुमरे यांनी पंचवीस तारखेला फॉर्म भरणार असल्याची तारीख जाहीर केली असताना देखील त्या अगोदरच त्यांनी फॉर्म भरला. यावरून महायुतीत सुरू असलेला प्रचंड गोंधळ दिसून येत आहे. याउलट आम्ही चंद्रकांत खैरे यांचा फॉर्म आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत मिरवणूक काढून भरला, ज्यामध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी गर्दी केली होती, असे म्हणत अंबादास दानवे यांनी संदीपान भुमरे यांच्या जाहीर झालेल्या उमेदवारीबाबत तळ्यात मळ्यात असल्याचे संबोधले आहे. तर भुमरे यांचा व्यवसाय अचानक दारूचा कसा झाला, एका वर्षात दहा दारूची दुकाने कशी आली, असे म्हणत भुमरे यांच्या अचानकरित्या वाढलेल्या दारूच्या दुकानांवर देखील प्रश्न उपस्थित केला आहे.
संभाजीनगरचा उमेदवारीचा जर विषय घेतला तर आम्हाला जी माहिती मिळाली, संदीपान भुमरे यांनी काल फॉर्म अनधिकृतरित्या भरलेला आम्हाला कळाला. ए बी फॉर्म आहे का नाही आहे त्याच्यासोबत हे आम्हाला माहिती नाही, परंतु किती पद्धतीनं समोर गोंधळ, कन्फ्युजन स्वतःला महायुती म्हणणाऱ्यामध्ये आहे हे सुस्पष्टपणे झालेलं आहे. त्याच्या उलट शिवसेनेच्या वतीनं चंद्रकांतजी खैरे साहेबांचा माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीत आणि सगळे पक्षाचे आमचे जे घटक पक्ष आहे त्यांच्या उपस्थितीत काल प्रचंड अशा भव्य अशा मिरवणुकीच्या माध्यमातून त्याला आपणही होता आम्ही अर्ज भरलेला आहे. आमच्या प्रचाराची फेरी पहिली संपलेली आहे. उद्यापासून चोवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत दुसरी फेरी सात दिवसामध्ये आमची कंप्लीट होती आहे आणि नंतर एक तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत तिसरी फेरी.
सामंत आणि विनोद पाटील यांची भेट झाली, सर्वे करण्यात यावा उमेदवारीबाबत अशी चर्चा झाली.
मी भुमरेंनी जो फॉर्म भरला काल त्याचा तोच रेफरन्स आहे की अजूनही उमेदवाराविषयी संभ्रम आहे की काय अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे आमचे विरोधक किती संभ्रमित आहे, उमेदवार सुद्धा ठरवू शकत नाही किंवा ठरलेल्या उमेदवाराला सुद्धा आत्मविश्वास नाही की आपणच उमेदवार असू. त्यांनी जाहीर केलेली तारीख पंचवीस आहे, पण कालच फॉर्म भरलेला, तुम्ही जाऊन कलेक्टर ऑफिसला चेक करू शकता.
मुद्दे राहिले नाहीत म्हणून व्यवसायासंदर्भात बोलत आहेत, अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलं आहे.
मुद्द्यावरही येऊ, चिंता करू नका. तुमचा व्यवसाय लखला इथं शेती लिहिता लिहा तुमच्या फॉर्ममध्ये माझा व्यवसाय दारूचा आहे. व्यवसाय सांगतात तर फॉर्म भरताना दारूचा व्यवसाय लिहिला जरा बघा.
ते म्हणतात सरकार.
मागच्या मागच्या त्यांनी विधानसभा लढली तेव्हाच काय व्यवसाय होता, दारूचा होता का जरा विचारा. अचानक तीन वर्षांना दारूचा व्यवसाय सुरू केला आणि एका वर्षात दहा दहा दुकान झाल्या त्या विचारा. एक दुकानेला किती द्यावं लागतं ऑनमध्ये ते जरा विचारा. मग तेवढी रक्कम कुठून आली तेही विचारा. जे दहा दहा लाख आणि बारा बारा लाखासाठी ईडीच्या इन्क्वायरी लावतात ना भारतीय जनता पार्टी, त्यांना जरा विचारा.